नमस्कार, तर जाणून घेऊयात अ, सोयाबीनचे बाजारभाव. सध्या तुम्ही या ठिकाणी बघू शकता, छत्रपती संभाजीनगरमध्ये अ, जास्तीत जास्त चार हजार एकशे एकसष्ट रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अ, माजलगावमध्ये बघा, जास्तीत जास्त चार हजार एकशे बारा रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. या ठिकाणी चार हजार क्विंटलची आवक आलेली आहे. यानंतर राहुरी वांबोरीमध्ये चार हजार अठ्याहत्तर रुपये जास्तीत जास्त बाजारभाव गेलेला आहे. पाचोरामध्ये चार हजार एकशे पंधरा रुपये मार्केट गेलेले आहे. अ, तुम्ही जर बघितलं तर बाजारभाव जे आहे चार हजार चार हजार चारशेच्या दरम्यान पाहायला मिळत आहे. कारंजामध्ये बघा, एक एक वखलेला चार हजार पाचशेपर्यंत मार्केट गेलेले आहे. यानंतर अचलपूरमध्ये चार हजार रुपये, सेलूमध्ये चार हजार शंभर रुपये, लोहामध्ये चार हजार शंभर रुपये, तुळजापूरमध्ये चार हजार शंभर रुपये, राहतामध्ये चार हजार दोनशे रुपये, अ, अमरावतीमध्ये चार हजार शंभर रुपये असे बाजारभाव आहे. बाजारभाव जे आहे कमीत कमी पाच हजार रुपये झाले पाहिजे. सध्या उत्पादन खर्च निघणे अशक्य झालेले आहे. पुढील काही काळामध्ये जे बाजारभाव नक्कीच वाढले पाहिजे. बघा तुम्ही, अ, काल जर बघितलं तर ब बहुतांश बाजार समितीमध्ये चार हजार ते चार हजार चारशेच्या दरम्यान मार्केट पाहायला मिळत आहे. अ, बाजारभाव कमीत कमी पाच हजार रुपये झाले पाहिजे.